नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भूमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. परिस्थितीमध्ये आपले तूर पीक हे शेंगा अवस्थेमध्ये आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनो ह्या अवस्थेमध्ये आपल्याला ही फवारणी घेणे खूप गरजेचे असते. आपल्याला तूर पिकामध्ये शेंगा पोखरणारी अळी, उंट अळी यासारख्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असतो. त्यासाठी शेतकरी बांधवांनो या अळीचे दीर्घकाळ नियंत्रण करण्यासाठी व चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचे कीटकनाशक या फवारणीमध्ये वापरणे गरजेचे असते. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो आपल्या तूर पिकाला सध्या चांगल्या प्रकारे शेंगा लागायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेंगाच्या प्रत्येक दाण्याची साईज चांगली होण्यासाठी, दाण्याची क्वालिटी चांगली येण्यासाठी व आपण जे तूर पिकामध्ये काही भागामध्ये त्याला कळक म्हणतात, काही भागामध्ये त्याला मखनी म्हणतात, तर आपल्या तूर पिकामध्ये मखनीचे व कळकीचे प्रमाण कमी होण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये एक चांगला विद्राव्य खत, त्यासोबत एका हार्मोनचा या फवारणीमध्ये आपल्याला वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो आपण बघू शकता सध्या सकाळचं वातावरण आहे, खूप जास्त प्रमाणात आपल्याला दव पडलेलं दिसत आहे. त्यामुळे आपण जर आपल्या तूर पिकाला सध्या असं हात लावून जरी बघितलं तरी आपल्या हात हा ओला होतो. खूप जास्त प्रमाणात सध्या आपल्या दवसुद्धा पडत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो दव पडल्यामुळे तूर पिकाच्या शेंगावर बुरशी तयार होऊ शकते व बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव इथे वाढू शकतो. त्यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला या फवारणीमध्ये एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या तूर पिकाला चांगल्या प्रकारे दीर्घकाळ नियंत्रण भेटेल. शेतकरी बांधवांनो आता सध्या तूर पीक हे शेंगा अवस्थेत असल्यामुळे ही तूर पिकावरची शेवटची फवारणी आहे. त्यामुळे आपल्याला या फवारणीमध्ये चांगल्या प्रकारचं कीटकनाशक, चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक व त्याचबरोबर आपल्याला शेतकरी बांधवांनो चांगल्या प्रकारचं एक विद्राव्य खत व एका ग्रोथ हार्मोनचा इथं वापर करायचा आहे. आळी असेल व बुरशी असेल याचं दीर्घकाळ नियंत्रण भेटेल या हिशोबाने आपल्याला या फवारणीमध्ये एका चांगल्या कीटकनाशकाचा व बुरशीनाशकाचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला सिजेंटा कंपनीच्या ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. या कीटकनाशकाचे प्रमाण आपल्याला शेतकरी बांधवांनो 1 लिटर पाण्यासाठी 1 ml याप्रमाणे घ्यायचे आहे. जर आपला पंप 15 लिटरचा असेल त्यासाठी आपल्याला 15 ml ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो जर आपल्याला ॲम्प्लिगो हे कीटकनाशक भेटले नाही तर आपण FMC कंपनीच्या कोराजन या देखील कीटकनाशकाचा वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ml याप्रमाणे घ्यायचे. जर आपला 15 लिटरचा पंप असेल तर यासाठी आपल्याला 7 ते 8 ml प्रतिपंप याप्रमाणे कोराजन या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो हे दोन्ही कीटकनाशक थोडी महागडी असल्यामुळे जर आपल्याला कमी रेटमध्ये कीटकनाशक वापरायचं असेल तर शेतकरी बांधवांनो आपण इमामॅक्टिन बेन्झोएट हे घटक असलेले जसे की सिजेंटा कंपनीचे प्रोक्लेम या देखील कीटकनाशकाचा 15 ग्राम प्रति 15 लिटर पाणी याप्रमाणे वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो वरील सांगितल्यापैकी तिन्ही कीटकनाशकापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा आपल्याला या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. <clears throat> तर शेतकरी बांधवांनो यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सध्या तूर पिकामध्ये आपण जर बघितला तर खूप जास्त प्रमाणात धुकं पडत आहे. यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते व तूर पिकाचं बुरशीमुळे तूर पिकाची फुलगळ असेल किंवा शेंगागळ होण्याचे होऊ शकते. यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे झोल ग्रुपचं बुरशीनाशक वापरायचं आहे. शेतकरी बांधवांनो जेव्हा आपण कुठल्याही कंपनीचं बुरशीनाशक खरेदी करायला जाऊ तेव्हा त्यामध्ये जे घटक असते त्यामध्ये शेवटी ज्यामध्ये झोल दिलेला असतो म्हणजे झोल ग्रुपमधलं कुठल्याही कंपनीचं बुरशीनाशक आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर टाटा कंपनीच्या कॉन्टॅक्ट प्लस यामध्ये टेक्निकल घटक आहे हेक्झाकोनॉक्झोल. अशा प्रकारे ज्या बुरशीनाशकाच्या शेवटी झोल ग्रुप येतो अशा ग्रुपचं बुरशीनाशक आपल्याला या फवारणीमध्ये वापरायचं आहे. यामध्ये शेतकरी बांधवांनो आपण ॲझोस्ट्रॉबिन प्लस टुबेकॉनाझोल हे घटक असलेले जसे की आदामा कंपनीचे कस्टुडिया हे बुरशीनाशक वापरू शकता किंवा हे घटक असलेले कुठल्याही कंपनीचे बुरशीनाशक आपण या फवारणीमध्ये वापरू शकता. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण सिजंटा कंपनीच्या बुरशीनाशकाचा या फवारणीमध्ये वापर करू शकता. पण आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी 1 ml याप्रमाणे घ्यायचे. म्हणजेच जर आपला पंप हा 15 लिटरचा असेल तर त्यासाठी आपल्याला अमिस्टो टॉप या बुरशीनाशकाचे 15 ml प्रतिपंप याप्रमाणे वापर करायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, कस्टुडिया या बुरशीनाशकाचा वापर आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी 2 ml याप्रमाणे घ्यायचा आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, आपल्या 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला कस्टुडिया या बुरशीनाशकाचे प्रमाणे 30 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण BSF कंपनीच्या प्रायझर या देखील बुरशीनाशकाचा या फवारणीमध्ये वापर करू शकता. याचे प्रमाण देखील सुद्धा आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी 1 ml याप्रमाणे घ्यायचे. म्हणजेच आपला 15 लिटरचा पंप असेल त्यासाठी आपल्याला प्रायझर या बुरशीनाशकाचे प्रमाण 15 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. आता यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा शेतकरी बांधवांनो, आपल्या तूर पिकाला सध्या चांगल्या प्रकारे शेंगा अवस्था आहे. अशातच आपल्याला तूर पिकाचं चांगल्या प्रकारे उत्पादन वाढवण्यासाठी तूर पिकाच्या दाण्याची साईज चांगल्या प्रकारे होणे गरजेचे आहे. बऱ्याच वेळेस आपल्याकडे काय होतं, तूर पिकाला जेव्हा 4 दाणे असतात, 4 दाण्यापैकी 3 दाणे हे चांगले असतात व एक दाणा आपल्याकडे एक दाणा हा छोटा भरतो किंवा एक दाणा चांगल्या प्रकारे डेव्हलप होत नाही. कारण की शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपल्याला अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे किंवा बुरशी व किडीमुळे आपल्याला अशा प्रकारे आपल्याला तूर पिकात एखादा दाणा कमी दिसतो. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, आपल्याला तूर पिकामध्ये या दाण्याची साईज चांगल्या होण्यासाठी तूर पिकामध्ये जवळजवळ 4 दाणे असेल तर चारही चारही दाणे हे चांगल्या प्रकारे पोहोचण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये एका ग्रोथ हार्मोनचा वापर करायचा आहे. यामध्ये शेतकरी बांधवांनो, आपण जिब्रेलिक ॲसिड कुठल्याही कंपनीचे आपण वापरू शकता. जसे की शेतकरी बांधवांनो, सुमोटोमो कंपनीचे होशी याचा आपण वापर करू शकता किंवा आपण ॲग्रिकॉन कंपनीच्या मायक्रोजिप याचा देखील वापर करू शकता किंवा कॅनबॉसिस कंपनीच्या ताबा यापैकी कुठल्याही एका जिब्रेलिक ॲसिडचा आपल्याला या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. याचे प्रमाण आपल्याला 15 लिटरच्या पंपसाठी 40 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे. शेतकरी बांधवांनो, आपण अशा प्रकारे जर जिब्रेलिक ॲसिडचा या फवारणीमध्ये वापर केला तर आपल्या तुरीच्या दाण्याची साईज वाढण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, आता आपल्या तूर पिकाला तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे शेंगधारणा झाली आहे. शेंगाच्या दाण्याचं वजन वाढण्यासाठी विद्राव्य खताचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. ज्यामध्ये शेतकरी बांधवांनो, आपण पोटॅशयुक्त विद्राव्य खताचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या तूर पिकाची एक समान मॅच्युरिटी व चांगली क्वालिटी येण्यासाठी आपल्याला वजन भरण्यासाठी पोटॅशयुक्त विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. ज्यामध्ये आपण फीड कंपनीच्या महाफ्रूट याचा वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी 5 ग्राम याप्रमाणे घ्यायचे. जर आपला 15 लिटरचा पंप असेल तर यासाठी आपल्याला 75 ग्राम महाफ्रूटचा वापर करायचा आहे. किंवा शेतकरी बांधवांनो, आपल्याला जर महाफ्रूट हे उपलब्ध झाले नाही तर आपण 0050 या देखील विद्राव्य खताचा वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपले तूर पीक हे शेंगा अवस्थेत असताना आपल्याला फवारणी घ्यायची. आपला व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आपण जर चॅनलला पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.